हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात? चला मग सकाळी सकाळी मस्त या ठिकाणी आम्ही दोघी मायलेकी उन्हात बसलेलो होतो. त्यानंतर मस्त असं फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली आणि रुमाल गॅलरीत सुकवायला टाकून दिला. मग म्हटलं चला मस्त अशी कडक चहा बनवूया. मस्त या ठिकाणी चहा बनवली, चहा बिस्किटसोबत एन्जॉय केली. आणि त्यानंतर इथे बघा आमच्या पिल्लूचं कसं बिस्किट खाणं चालू होतं. आणि इथे बघा ती पूर्ण असं तोंड भरवून घेते, कारण ती अजून लहान आहे ना, तिला खाता जमत नाही, त्यामुळे आता हळूहळू खायला लागली आहे. तरी तिच्या हातात देऊन दिला ना ती बरोबर खात असते तिची तिची. मग म्हटलं चला मस्तपैकी पिल्लू खेळते तोपर्यंत छान असं बेडरूम आवरून घ्यावा. बेडवरती सगळं काही असं गोधड्या वगैरे पडलेल्या होत्या, सगळ्या चादर व्यवस्थित झटकून छान असं घड्या करून ठेवल्या. बेडरूम आवरून झाला का मस्त असं निवांत वाटतं नाही का. मग या ठिकाणी मस्त असा बेडरूम आवरून घेतला आणि मग त्यानंतर स्वतःकडे लक्ष दिलं, स्वतःचे केस वगैरे व्यवस्थित छान असे विंचरून घेतले आणि या ठिकाणी मस्त अशी रेडी झाली. त्यानंतर म्हटलं चला हॉल क्लीन करून घ्यावा. मग मस्त या ठिकाणी हॉलमध्ये आली, हॉलमध्ये चादर वगैरे छान असं झटकून वगैरे टाकून घेतली. खरंच ना हॉलमध्ये पण भरपूर असं ह्या बेडवरती कोणी बसतही नाही, कोणी काहीच करत नाही. म्हणजे मी काही कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या असल्या की तेव्हा मी बसते, किंवा ध्रुव अभ्यासाला स्टडी करायला तेव्हा बसतो तिथे, तेवढंच फक्त. तरी त्या बेडवर इतकी घाण येते कुठून तेच कळत नाही, कारण त्या बेडला म्हणजे असं म्हणजे कोणी आलं गेलं की तेव्हा बसायला जास्त त्याचा यूज होतो, पण तोपर्यंत आम्ही तरी काही इतकं त्याचा वापर करत नाही, तरी भरपूर त्याच्यावर अशी धूळ जमा होऊन जाते. मग या ठिकाणी मस्त असं म्हटलं चला घर छान स्वच्छ क्लीन करून घ्यावा. आणि तरीही इथे मधी मधी माझी पिल्लू खूप येत होती, ती मला झाडू मारताना काय करते, तिला तो झाडू असा हलताना दिसतो ना, तिला खूप गमतीशीर मजेशीर वाटतं ते. पण ती काय करते परत परत माझ्या हातातला झाडू धरायला येत असते, हे बघा. आणि तिला आता सध्या अशी सवय लागली की छान असा दरवाजा उघडला की ती लगेच बाहेर पळायला करते. मग मग चला असं ठिकाणी मस्त छान असा झाडू मारून घेतला आणि दारासमोर छान अशी रांगोळी काढून घेतली आणि तुळशीजवळही छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर घरात आली आणि मस्त या ठिकाणी देवपूजा करायला घेतली. मस्त या ठिकाणी देवघराला छान असं स्वच्छ असं झाडू मारून घेतला. मी देवघरासाठी दिवाळीमध्ये छान अशी छोटीशी झाडणी आणली होती, त्याच्यानेच मी देवघर स्वच्छ करत असते. आणि इथे मी त्या ठिकाणी ऑलरेडी दिवे बनवून ठेवलेले असतात फ्रीजमध्ये आणि स्टोअर करून ठेवत असते. तुम्हाला पण ते कसे बनवायचे बघायचे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी नवशा गणपतीला गेली होती, तिथून मी छान असे रांगोळीचे काही छापे आणले होते छोटे छोटे, कारण रोज मस्त असे छाप्यांनी रांगोळी टाकली का ती पण कधीतरी छान वाटते. रोजच आपण हातांनी करत असतो, पण म्हटलं चला छापे आणले तर ते बघू, मला खूप आवडले होते म्हणून मी चार पाच प्रकारचे छापे घेऊन आली होती. आणि इथे बघा मी त्याचीच आज रांगोळी केली होती, खरंच खूप मस्त दिसत होती ती. आणि या ठिकाणी छान अशी रांगोळी करून घेतली, देवाला छान अशी अगरबत्ती दिवा लावून घेतला आणि छान असे पाया पडून घेतला.
अशा प्रकारे मी या ठिकाणी देवपूजा करून घेतली. आणि आज ध्रुवचे पप्पा ध्रुवला सोडायला नव्हते, ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते, त्यामुळे मला काही त्याला शाळेत सोडायला जमलं नाही, त्यामुळे तो घरीच होता. त्यामुळे मग मी त्याला काही शाळेत पाठवलं नाही, म्हणून मी त्याला घरीच स्टडी करायला बसवलेलं होतं. आणि त्याला माझा भरपूर असा राग आलेला होता, त्यामुळे तो बघा माझ्याकडे कसा बघत होता रागाने. आणि मग इथे बघा माझी पिल्लू कशी खेळतीये, ती सारखं सारखं त्या टेबल खाली जाऊन बसत असते, कारण तिला खूप मज्जा येते. आणि तिनेच बघा या ठिकाणी मी आत्ताच हॉल क्लीन केला होता आणि मी देवपूजा करत नाही तोपर्यंत तिने एवढा असा पसारा करून ठेवलेला होता. त्यानंतर माझे किचनचे हाल तर तुम्ही बघितलेच असतील, माझं भरपूर असं आवरायचं बाकी होतं. मग मी मस्त या ठिकाणी अगोदर म्हटलं मला स्वयंपाकच बनवायचा आहे, कारण त्याचे पप्पा अकरा किंवा साडे अकरा बारापर्यंत घरी येणार होते. त्यामुळे म्हटलं चला अगोदर स्वयंपाक करायचा आहे. मग त्यासाठी मी अगोदर किचन क्लीन करायला घेतला. अचानकच माझ्या डोक्यात जणू काय आलं काय माहिती, म्हटलं चला आता ही पोळ्यांची डालकी आपण चेंज करून घ्यावी, स्टीलचीच घ्यावी, कारण की ती डालकी धुवायला त्याला भरपूर अशी महाग आहे, कारण की ती धुतली का ती लवकर अशी ती सुकत नाही. आणि इथे मी आवरत असताना पिल्लूचं बघा कसं मधी मधी करणं चालू होतं, त्यामुळे तिला घेतलं, तिचे थोडेसे लाड केले. म्हटले चला आता ही झोपून आलेली आहे, हिलाच अगोदर झोपून घ्यावा, कारण तिचा टाईम होऊन जातो झोपायचा. आणि तिला जेव्हा झोपी येते तेव्हा ती खूप अशी माझ्या मागे मागे रडत असते. आणि इथे बघा दोन तीनच झोका देण्यात ती झोपून गेली. म्हटलं चला आता ही जोपर्यंत झोपली आहे तोपर्यंत आपलं काम आणि स्वयंपाक हे लवकरात लवकर झालंच पाहिजे. त्यामुळे मी पटकन अशी किचनमध्ये आली, छान असा किचन क्लीन करून घेतला. आणि मग मस्त फ्रीजमधून म्हटलं चला आता काय बनवावं, मग फ्रीजमधून छान अशी भेंडी घेतली. म्हटलं चला आता भेंडीच बनवून घेते. छान अशी भेंडी धुवून घेतली आणि धुवून छान स्वच्छ करून घेतली. आणि म्हटलं चला भेंडी छान अशी पुसून घेते. मग भेंडीला छान अशी पुसून घेतली. आणि भेंडीची भाजी मला भरपूर अशी आवडते, तुम्हाला पण खरंच खूप आवडते का मला नक्की सांगा. माझ्या मिस्टरांची आणि माझी भेंडीची भाजी एकदम फेवरेट आहे आणि ते पण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून आम्हाला खूपच आवडते. आणि जास्त करून मी तशीच बनवत असते, कारण ती मलाही आवडते आणि त्यांनाही आवडते. म्हणजे इथे थोडक्यात मी त्यांना थोडं प्रेस करण्याचाच प्रयत्न केलेला आहे. म्हटलं कसं का असे नाही, चला त्यांच्या आवडीची तरी छान अशी भाजी बनवावं, म्हणजे माझ्या पण आवडीची आहेच, पण तरी असो. चला मग या ठिकाणी छान असं मस्त भेंडी कट करून घेतली. आणि इथे बघा माझ्या मम्मीने मला किती छान असा एवढा मोठा लसूण सोलून दिलेला होता. आणि खरंच असा आयता सोललेला लसूण किती छान आणि गोड वाटतो ना, आणि असं वाटतं किती टाकावं आणि किती नाही, नाही का. मग या ठिकाणी मस्त अशी भेंडीची भाजी करायला घेतली. अगोदर छान असे शेंगदाणे छान असे भाजून घेतले. मला तुम्हाला असं काहीतरी विचारायचं आहे, म्हणजे मला असं विचारायचं आहे की आपण शेंगदाण्याचं कूट ऑलरेडी करून ठेवलं तर ते खराब होतं का? म्हणजे आपल्याला भाजी बनवायची असली की तेव्हा आपण ऑलरेडी कोणी कोणी बनवून ठेवतं की जेव्हा आपल्याला भाजी बनवायची घाईघाईमध्ये पटकन असं टाकता येईल असं करून ठेवतात. खरंच ते करून ठेवल्यावरती लगेचच खराब होत नाही ना? म्हणजे स्टोअर करून ठेवल्यावर ते वास तरी नाही मारत ना? ते मला तुम्हाला विचारायचं आहे. मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पण तसं करून ठेवेल. कारण जेव्हा पण भाजी बनवायची असते तेव्हा आपली घाई असते किंवा सकाळी टिफिनसाठी जर आपल्याला बनवायचं असतं मुलांना तेव्हा थोडेफार तरी आपल्याला मिक्सरमधून ते दळून घ्यावे लागतात आणि मग ते दळायचा भरपूर असा कंटाळा येतो. त्यामुळे आपण भाजी करायला नाही नाही असं म्हणत असतो, म्हणजे भाजी करण्याचा आपल्याला कंटाळा येऊन जातो, कारण ते करा मग ते दळा आणि मग ते भाजी बनवा, म्हणून भरपूर असा कंटाळा येतो. म्हणून म्हटलं तुम्हाला विचारून घ्यावा की खरंच असं स्टोअर करून ठेवलं तर ते लवकर असं वास करत ना, मला नक्की सांगा, मग मीही तसं करून ठेवत जाईल. मग या ठिकाणी छान अशी भाजी बनवून घेतली आणि लगेचच पीठही मळून घेतलं. भाजी होईपर्यंत तुम्हाला दाखवते की मी काल केसांवर भांडे घेतले. हो, मी काल केसांवरती भांडे घेतले, ते कसे मी तुम्हाला सांगते. दोन तीन महिने झाले मी छान असे केस, म्हणजे माझे केस जेव्हा गळत होते ना, म्हटलं चला गळत्या केसांचा पण काहीतरी उपयोग करूया. मग छान असे केस मी ना मस्त असे एका पिशवीमध्ये साचवून ठेवलेले होते आणि मग काल मला केसांवर भांडेवाला दिसला. मग माझी आई आलेली होती, तिला म्हटले जा बाई, मला तर काही जमत नाही पिल्लूमुळं खाली जायला, तूच जाऊन ये. मग ती खाली गेली आणि तिने मला खालून दाखवलं की ते असं असं म्हणतायत, तसं तसं म्हणतायत. मग तिने मला दाखवलं. मग तो माणूस मला फक्त छोट्या प्लेटा देत होता. मग त्या काकांना बोलली, म्हटलं काका मला मोठ्या प्लेटा द्या, पण ते बोलले नाही म्हणे, तुमचे जेवढे तेवढंच देणार ना म्हणे ताई म्हणे, मी त्याच्यावरती तुम्हाला कसं देऊ. मग त्याने मला इथे ना छान अशा छोट्या छोट्या प्लेटा दिल्या, त्याही खूप जड होत्या आणि खूप मस्त प्लेटा आहे. म्हटलं चला असो, केसांवर काहीच तरी तरी काय मिळेल आपल्याला, मग जेवढं आहे तेवढं ते घ्यायला नाही कशाला म्हणू. मग या ठिकाणी मी छान अशा छोट्या छोट्या प्लेटा घेतल्या चार, आणि इथे बघतच असाल तुम्ही किती छान आणि जड त्या प्लेटा होत्या. मग अशा प्रकारे छान असे पोळ्या करून घेतल्या आणि मग त्यांना यायला अजून खूप वेळ होता. मग म्हटलं चला तोपर्यंत मला आता भूक लागून जाईल. मग मी या ठिकाणी छान असा नाश्ता करून घेतला. रात्रीची खिचडी होती ती छान अशी गरम करून खाऊन घेतली. तुम्ही पण तसंच करतात का मला नक्की सांगा. आणि रात्रीची बाशी खिचडी खरंच खायला खूप मस्त लागते, मला तर खूप आवडते, मी फेकून देत नाही, मी ती खाऊनच घेत असते. आणि इथे बघा आमच्या पिल्लूची कशी मस्ती चालू होती. तिला ते खिडकीतून ऊन येतं ना ते बघायला खूप आवडतं आणि ते खेळायलाही खूप आवडतं. असो, मग या ठिकाणी त्यांचा फोन आला की मला यायला खूप लेट होणार आहे, तू जेवण करून घे. मग या ठिकाणी मी छान असं जेवण करून घेतलं, सिरियल बघितली. आणि आमची पिल्लू बघा आता तुळशीजवळही ती रांगोळी ठेवत नाही, तीही ती पुसून घेते. आमच्या घरातले छोटे छोटे हात बघा कुठेही जात असतात. मग त्यानंतर ही घडी घडी त्या फ्रीजला खूप हात लावत असते, म्हणजे फ्रीजची वायर आहे ना, फ्री फ्रीजच्या बॅक साईडला तिचे हातही जात असतो. मग तिला करंट वगैरे लागेल त्या धाकाने आम्ही ते फ्रीजही तेथून सरकून घेतलं. अगोदर आम्ही असं ठेवून बघितलं पण तरीही तिचे हात जातील तसं आम्हाला वाटत होतं. मग या ठिकाणी आम्ही ते इकडचं तिकडे करून घेतलं.
खरंच मुलं मोठे होत असतात तेव्हा आपल्याला काय काय करावं लागतं नाही का, सगळंच त्यांची सेफ्टी आपल्याला बघावी लागते. मग आणि इथे बघा, माझं देवघर अगोदर फ्रीजच्या जागेवर होतं आणि जिथे फ्रीज आहे तिथे माझं देवघर होतं. आणि आता थोडी सवयच म्हणजे सवय होईपर्यंत तर तसंच होणार आहे, कारण फ्रीज इथे जवळच होतं किचनच्या, त्यामुळे मला खूप सोपं जात होतं फ्रीजमधून काहीही घ्यायचं असलं का. आणि आता देवपूजा करायलाही थोडं अवघड वाटेल, कारण एखाद्या गोष्टीची आपण जागा बदलवली की त्याची आपल्याला सवयच होऊन जात असते आणि नंतर ती सवय होण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागत असतो. सो या ठिकाणी बघा माझा किती असा पसारा पडलेला होता आणि फ्रीज आणि ते देवघर सरकवल्यामुळे त्यामागची ती जी घाण होती ती सगळी असे धूळ सगळं असं स्वच्छ केलं आणि मगच ते आम्ही सरकवून लावून घेतलं असो. आणि ते सगळं करत असताना माझा किचनवरचा सगळा पसारा तसाच पडलेला होता, त्यामुळे इथे मी अगोदर छान असं किचन क्लीन करायला घेतलं. म्हटलं चला अगोदर भांडेच घासून घ्यावी. मग या ठिकाणी छान अशी भांडी घासायला घेतली. आणि आपण कोणतं पण एक्स्ट्राचं काम काढलं की घरामधले ते जे रोजचे कामं आहेत ती आपली राहूनच जातात नाही का. आणि हे कामं करत करत मी तर भरपूर अशी थकून गेलेली होती. मला तर स्वयंपाक करायचा आहे, भरपूर असा कंटाळा येत होता. चला तरी करावं तर लागेलच नाही का. मग या ठिकाणी छान असं किचन क्लीन करायला घेतलं, मस्त भांडे पटापट घासून घेतली. एक्स्ट्रा लेवलच्या स्पीडने मी ती भांडी घासली आहे. खरंच कंटाळा येत होता, पण काय करणार, घासावी तर लागतीलच ना, नाही का. मग या ठिकाणी छान अशी लवकर लवकर भांडी घासायला घेतली. आणि आपण खरंच घरामध्ये एखादं कोणतं तरी काम काढलं की आपलं जे काम करायचं असलं की ते खरंच राहून जातं नाही का. तुम्हाला पण असंच वाटतं का, मला नक्की सांगा. माझं तर खरंच असंच होत असतं, एखादं काम करायला गेली ना की जे काम आहे ते तर राहूनच जातं आणि भलतंच मी करत बसते. असो, मग या ठिकाणी माझा स्वयंपाकही बाकी होता, त्यामुळे मी गॅस तर काही घासला नाही, फक्त किचनच छान असं क्लीन करून घेतलं. आणि खरंच हे किचन छान असं क्लीन करून झाल्यानंतर मला तर असं वाटतं की या ठिकाणी परत काहीही बनवू नये, म्हणजे स्वयंपाकच करू नये असं वाटतं, म्हणजे जेणेकरून ते खराबच नाही होणार. पण असं थोडी आहे, ते तर करावं तर लागणारच नाही का. स्वयंपाक केल्याशिवाय आपण खाणार कसं. <laughs> असो, चला मग या ठिकाणी छान असं किचन क्लीन करून घेतलं आणि मी तर भरपूर अशी दमली आहे. तुम्हाला माझा ब्लॉग आणि माझे केसावरचे भांडे कसे वाटले मला नक्की सांगा. बाय.